नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. पासून तुम्ही स्वामींची सेवा करू शकता. गुरुपौर्णिमा आलेली आहे एकवीस जुलै, वार आहे रविवार. या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. या दिवशी स्वामींना नैवेद्य कसा दाखवायचा आहे, त्याचबरोबर सेवा कोणती करायची आहे, केंद्रामध्ये जाऊ गेल्यानंतर कोणत्या वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर पहा, स्वामींची जपमाळ व त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ चारित्र सारामृत पठण चालू आहे, गुरुचरित्र वाचन चालू आहे आणि प्रत्येक केंद्रामध्ये आणि स्वामी समर्थ मंदिरामध्ये साप्ताहिक अखंड नामजप चालू आहे. प्रत्येक केंद्रामध्ये मंदिरामध्ये अखंड नामजप चालू आहे. साप्ताहिक यज्ञ सोहळासुद्धा चालू आहे. स्वामींची सेवा करण्यासाठी किंवा आपली मनातील काही इच्छा पूर्ण करण्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. तर पहा, असा एक नैवेद्य स्वामींना रोज दाखवायचा आहे. जोपर्यंत गुरुपौर्णिमा येत नाही तोपर्यंत आपल्याला हा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि एक मंत्र जो आहे अतिशय शक्तिशाली किंवा प्रभावशाली मंत्र म्हटला तरीही चालेल. हा मंत्र तुम्हाला रोज आजपासून तर जोपर्यंत गुरुपौर्णिमा येत नाही तोपर्यंत ही सेवा तुम्हाला करायची आहे. तर पहा, घरामध्ये भरपूर कर्ज झालेलं आहे, घरामध्ये संकटही आलेले आहे, पती पत्नीमध्ये वाद निर्माण झालेले आहे किंवा घरामध्ये तुमचं जे मानसिक संतुलन आहे ते बिघडलेलं आहे, घरामध्ये खूप असं कुटुंब कलहाचं वातावरण होत आहे, मुलांचा जो वाद आहे तो जास्त प्रमाणात वाढलेला आहे, याबद्दल सर्व जे संकट आहे हे दूर होण्यासाठी आहे आजपासून सुरुवात करायची आहे आणि गुरुपौर्णिमेपर्यंत ही सेवा आपल्याला करायची आहे. चला तर जाणून घेऊया मंत्र आणि नैवेद्य स्वामींना कोणता अर्पण करायचा आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आजपासून सकाळी झोपेतून उठल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ म्हणायचं आहे. आपले हात चोळून घ्यायचे आहे आणि डोळ्याला आपले हात जे आहे ते लावायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. गोमूत्र टाकायचं आहे, गंगाजल टाकायचं आहे, काळे तीळ टाकायचे आहेत आणि याने तुम्हाला शास्त्रीय शुद्ध पद्धतीने आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना निर्वस्त्र राहून कधीही आंघोळ करू नका. एकतरी कपडा अंगावर असावा अशा पद्धतीने तुम्हाला आंघोळ करायची आहे. आणि त्यानंतर आंघोळ करत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप चालू ठेवावा. आणि त्यानंतर तुम्हाला देवाची पूजा करण्या अगोदर तुळशीला जल अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत तुम्हाला तुळशी माताला जल अर्पण करायचं आहे. अगरबत्ती धूप लावायचा आहे, दिवा लावायचा आहे. त्यानंतर उंबरवट्याचं पूजन करून घ्यायचं आहे. आपल्या पितराला शांत करण्यासाठी तुम्हाला पाणी शिंपडायचं आहे, मीठ टाकायचं आहे पाण्यामध्ये त्या आणि पाणी पुसून घ्यायचं आहे. उंबरवटा पाणी टाकायचं आहे आणि या पाण्याने तुमचा पूर्ण उंबरवटा पुसून घ्यायचा आहे. हळदीचं लेपन लावायचं आहे. त्यानंतर स्वस्तिक काढायचं आहे आणि देवपूजा करण्यासाठी तुम्हाला मंदिरामधले सर्व देव जे आहेत पंचामृत टाकून जल अर्पण करून अभिषेक व्यवस्थित करायचा आहे. त्यानंतर जे स्वामी आहेत त्यांचे अभिषेक करत असताना तुम्हाला पंचामृत तयार करायचं आणि त्यानंतर स्वामींची विधिवत पूजा तुम्हाला करायचा आहे. अभिषेक करत असताना करत असताना श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर तुम्हाला पंचामृत टाकून किंवा जल अभिषेक करायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ असा मंत्रजप तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर पहा, हिना जो अत्तर आहे ते महाराजांना लावायचा आहे आणि त्यानंतर फोटो असेल तर फोटोला सुद्धा तुम्हाला लावायचा आहे. आणि त्यानंतर विधिवत पूजा तुम्हाला करायची आहे. तुपाचा दिवा लावू शकता किंवा तेलाचा दिवा लावू शकता. त्यानंतर जी माळ आहे, ज्याची जपमाळ तुम्ही करत आहात तर ती माळ तुम्हाला स्वामींपुढे ठेवायची आहे. आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ सारामृत मराठी आवृत्ती याचा अध्याय जो आहे ते पूर्ण पारायण तुम्हाला एक ते एकवीस करायचा आहे. अकरा माळीचा जप करायचा आहे. त्यानंतर तारक मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे, आरती म्हणायची आहे, नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हे जे मंत्र आहे त्याचबरोबर नैवेद्य आहे तो कोणता ठेवायचा आहे, चला तर जाणून घेऊयात. तर पहा, ज्यांना वेळ नाही तर त्यांनी नोकरी आहे किंवा व्यवसाय आहे, वेळ नसेल तर त्यांनी नामस्मरण केले तरीही चालेल. तर पहा, सकाळी तुम्ही नैवेद्य ठेवत असाल तर तुम्ही नैवेद्य खडीसाखर ठेवू शकता किंवा जो नैवेद्य सांगणार आहे तो ठेवू शकता किंवा हे जो नैवेद्य आहे हा संध्याकाळच्या वेळी तुम्ही ठेवला तरीही चालेल. तर पहा, स्वामींचा आवडणारा नैवेद्य आहे जे कांद्याची भजे आहेत, दही भाताचा नैवेद्य आहे, पुरणपोळीचा नैवेद्य आवडतो, बेसनाचे जे लाडू आहेत ते स्वामींना अतिशय प्रिय आहे. हे जे पदार्थ आहे हे सर्व ताटामध्ये ठेवायचे आहेत. एक ग्लास भरून ठेवायचा आहे, अगरबत्ती धूप ओवाळायचा आहे आणि हा जो नैवेद्य आहे हा तुम्ही सकाळी बनवू शकता किंवा संध्याकाळी बनवू शकता. हा नैवेद्य स्वामींना अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ चारित्र सारा अमृत याचं पठण करायचं आहे. पूर्ण पारायण एकाच वेळेत तुम्हाला करायचं आहे. तर पहा, अशा पद्धतीने मंत्र तुम्हाला कोणता म्हणायचा आहे, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. अशा पद्धतीने नैवेद्य आणि मंत्र जप तुम्हाला करायचा आहे. तुमच्या जीवनामधील कोणत्याही अडचणी असो किंवा तुम्ही वर्षभर जर या नामजप जरी चालू ठेवला, जो जोपर्यंत तुम्हाला सेवा स्वामींची होते तोपर्यंत तुम्ही सेवा करत राहा. जोपर्यंत तुम्ही स्वामी सेवा करत आहात तोपर्यंत तुमची यशप्राप्ती नक्की होईल. असा हा मंत्र जप नैवेद्य अर्पण रोज करावा, असे स्वामींचे नामस्मरण नक्की करावे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.